नमस्कार. व्यंकू महाराज खूप विचार करत असतात. ते म्हणत असतात, श्रीकला घरात यायच्या आधी असे कधीच कोणत्याच संकटांना आम्हाला सामोरं जावं लागलं नाही, पण श्रीकलाने घरात पाऊल ठेवलं आणि घरात एका मागोमाग एक संकटच आली. खरं सांगायचं तर असं बोललं नाही पाहिजे, पण मनात मात्र तसंच येतंय. आता काय करावं ना तेच कळत नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, इंदू जर का काही गोष्टी बोलते तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, कारण अशा प्रकारे इंदू कोणावरतीही आरोप करणार नाही. तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ व्यंकू महाराजांना विचारात बघतो, पण तो त्यांच्याकडे पाठ फिरवतो आणि तिथून निघून जात असतो. तेवढ्यात व्यंकू महाराज गोपाळला हाक मारतात, गोपाळ थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही आणि तसंही आपल्यातला संवाद कधीच संपलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बाळा मी तुझा बाप आहे, ही गोष्ट तू विसरू नकोस. काय ना वेळीच तुझे कान पकडले असते तर बरं झालं असतं असं मला आता वाटायला लागलंय. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हा अधिकार तर तुम्ही केव्हाच गमावलात आणि मला तर तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तेवढ्यात तिथे शकुंतलाबाई आलेले असतात आणि शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, गोपाळ ही काय पद्धत तुझी बाबांशी बोलायची? गोपाळ मी प्रत्येक वेळेला या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करते आणि प्रत्येक वेळेला समजून घेते तुला, पण तू मात्र बाबांशी उद्धटपणा करणं काही सोडत नाहीस. गोपाळ, हेच संस्कार आहेत का तुझ्यावरती? अरे नको त्या गोष्टींसाठी तू बाबांना जबाबदार ठरवलंयस. खरं तर या गोष्टींमध्ये बाबांचा काहीच हात नाही, तरी सुद्धा तू त्यांनाच जबाबदार ठरव. गोपाळ, अरे असं वागून काय मिळतं तुला? गोपाळ प्लीज असं नको वागूस, तुझ्या अशा वागण्यापायी खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा गोपाळ बोलतो, मावशी तुला तर माहिती आहे या माणसाला मी बाप मानत नाही, त्यामुळे या माणसाने माझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये लुडबुड करायची नाही. तेवढ्या तिथे इंदू आलेली असते आणि इंदू गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ बस झाला, ही नाटकं तुझी बंद कर गोपाळ. मी शांतपणे ऐकून घेते, कारण प्रत्येक वेळेला तू व्यंकू महाराजांशी उद्धटपणेच बोलत असतोस. उगाच तुझा अपमान व्हायला नको असं मला वाटत असतं, पण तू मात्र तिरसटप्रमाणेच वागतोस. का गोपाळ, का असं का वागतोस तू? असं वागून तुला काय मिळतं?
तेव्हा गोपाळ बोलतो, प्लीज तुम्ही सर्वांनी जरा मला समजून घ्या, मी काही मुद्दामून करत नाहीये, पण मला या माणसाशी नाही बोलायचं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, तुझी बायको कुठे आहे तेवढं फक्त मला सांग, कारण तुझ्या बायकोला मला भेटायचं आहे, तिला आत्ताच्या आता इथे बोलव. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय झालंय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कुठे ना कुठेतरी पाणी मुरतंय शकुंतले. शकुंतले, तुला काही गोष्टी समजत नाहीयेत, तू त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतेस, पण जरा विचार कर, स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ते, कारण इंद्रायणी कधीच चुकू शकत नाही या गोष्टीवरती मी आज ठाम झालो. तर इकडे पप्या तेवढ्यात घरात आलेला असतो आणि पप्या मोठ्याने बोलतो, श्रीकला कुठे आहे माहिती आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं मला सांगशील का तू नीट, काय झालंय प्लीज मला सांग ना. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ए पप्या उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस हा, काय झालंय ते सांग. तेव्हा लगेच पप्या बोलतो, गोपाळ तुझी बायको कुठे जाते तुला माहिती तरी आहे का? अरे ती बाई चेटकी नाही चेटकीन. हे ऐकल्यानंतर गोपाळ बोलतो, बस झाला पप्या, येता जाता तुम्ही माझ्या बायकोबद्दल नाही नाही ते बोलता, माझ्या बायकोचा अपमान करता आणि मी काय शांतपणे ऐकत राहायचं का? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे ऐकून तरी घे, तुझ्या बायकोला कोणीही नावं ठेवत नाहीये गोपाळ, पण तू समजूनच घेत नाहीयेस, असं का वागतोयस? तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं इंद्रायणी, हे सर्व तू मुद्दामून करतेस, मला कळतं इंद्रायणी, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या वागण्याला मी कधीच साथ देणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी काही केलेलं नाही गोपाळ, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, जे कुणी केलं असेल ना त्याला विचार जाऊन, आणि स्वतःच्या बायकोचे जर का कारस्थानं तुझ्या समोर आली ना तर तिला विचार, पण मला विचारायचे नाहीत. आणि तुझं काय चाललंय, तू असं का वागतोयस गोपाळ? अरे तू फॅक्टनुसार विचार करणारा मुलगा आहेस ना, मग निदान फॅक्ट तरी बघ नक्की काय आहे ती. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पप्या आता जर का श्रीकला दोषी निघाली नाही आणि तू दोषी निघालास तर मात्र मी विसरून जाईन ना तू माझा मित्र आहेस म्हणून. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जाऊ देत नाही, मला सुद्धा बघायला यायचं आहे, आज काय तो गोष्टींचा मला सोक्ष मोक्ष लावायचाच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि शेवटी इंदू पप्यासोबत तिकडे जायला निघालेली असते. तेव्हा गोपाळ, व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सुद्धा असतात.
त्यावेळेला गोपाळ म्हणतो, पप्या हे तू चुकीचं करतोयस, तुम्ही श्रीकलेवरती सगळी नजर ठेवून आहात, तुम्ही असं का वागता? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ जरा शांत बसशील नाहीतर तुझ्या आवाजानेच ती पळून जायची. तेवढ्यात पप्या त्याला त्या घराजवळ घेऊन येतो आणि त्या घरात घडणारी घटना सगळं काही दाखवत असतो. त्या रत्नासोबत श्रीकला बसून काही जादू करत असते, तिच्याकडून काहीतरी तंत्रमंत्र शिकत असते. हे बघून गोपाळ चांगलाच हादरलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने हाक मारणार तेवढ्यात व्यंकू महाराज गोपाळच्या तोंडावर हात ठेवतात आणि गोपाळला म्हणतात चल इथून, आणि ते सगळेजण तिथून निघालेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण इकडे आल्यानंतर व्यंकू महाराज गोपाळला बोलतात, गोपाळ आता आपल्याला श्रीकले विरोधात मास्टर प्लॅन रचावा लागेल. गोपाळ कळतंय का? काही झालं तरी सुद्धा त्या श्रीकलाला अशी सहजासहजी आपण सोडायची नाही. तरीच मी म्हणत होतो आपल्या घराला वाळवी कशी काय लागली, हिनेच काहीतरी आणून ठेवलं होतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू मी त्या दिवशी तुम्हाला म्हणत होते घरात कसला तरी घाण वास येतोय, पण तुम्ही सर्वजण नाही असं म्हणालात. मग मात्र माझा नाईलाज झाला आणि मला गप्प बसावं लागलं. पण त्यावेळेला आपल्या घरच्या राखणदाराने ती गोष्ट मला दाखवली आणि ती काळी गोळी मला सापडली. ती काळी गोळी भेटल्यानंतर मी खूपच हादरले. एवढा मोठा धक्का मला बसला की मी सांगू शकत नव्हते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, याचा अर्थ श्रीकला हे सर्व करते ते तुला माहिती होतं इंदू. तेव्हा इंदू बोलते, हो हे सर्व तर मला माहिती होतंच, पण तुमचा कोणाचा माझ्यावरती विश्वास नव्हता ना, मग मी काय करणार? आणि तसंही तुम्ही कोणीच माझ्यावरती विश्वासच ठेवत नव्हतात, तुमच्यासाठी तर ती श्रीकला महत्वाची, मी नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू असा विचार सुद्धा करू नकोस, तू आमच्यासाठी काय महत्वाची आहेस आणि काय नाही हे तुला सांगायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण या विषयावर बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू आता मिशन पहिल्यांदा क्लोज करायचं असेल तर श्रीकला, आणि त्यासाठी आपण संपूर्ण दिग्रजकरांनी एक व्हायचं. इंदू तू आहेस ना आमच्यासोबत? तेव्हा इंदू बोलते, हो मी आहे तुमच्यासोबत, तुम्हाला काळजीच करायची गरज नाही.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरं तर आम्हाला माफ कर, आमचंच चुकलं, आम्ही नको त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि तुझ्यावरती मात्र अविश्वास दाखवला. तेव्हा इंदू बोलते, असं काही नाहीये व्यंकू महाराज, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. व्यंकू महाराज तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार. हे ऐकून चांगलाच धक्का गोपाळला बसलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झाला, काय चाललंय तुमचं? त्यापेक्षा तुम्ही श्रीकलाला डिरेक्टली विचारायला ती असं का करते म्हणून, असं मागून वार करण्यात काय अर्थ आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कारण श्रीकला ही मागूनच वार करतेय, पण तुला मात्र ते दिसत नाहीये. तू असं का वागतोयस? अरे जरा तरी विचार कर, मला खरंच तुझ्या या गोष्टींचा ना खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र चांगलाच धक्का गोपाळला बसलेला असतो. त्यावेळेला शकुंतलाबाई गोपाळला म्हणतात, गोपाळ त्या श्रीकलेने आपला विश्वासघात केलाय. अरे मुलगी मानलं होतं मी तिला, मुलगी, पण तिने मात्र माझा विश्वासघात केला, आता मात्र मी तिला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, जर का तिने विश्वासघात केलाय तर मग मी तिला सोडणार नाही, तर मग मी तिला तिची लायकी दाखवणारच. पण तुम्ही असं का बघताय सर्वजण? त्यापेक्षा तिच्याशी बोला, तिच्याशी बोलून जर का गोष्टी सॉल्व्ह होणार असतील तर बोला ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोष्टी सॉल्व्ह होतील असं तुला वाटतंय गोपाळ? गोपाळ स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. गोपाळ, अरे श्रीकला आपल्या घराविरोधात काही ना काहीतरी काही जादू करत असते, ज्यामुळे आपल्या घरातल्या माणसांना त्रास होतो. तुला आठवतंय शकूत काकूला किती त्रास झाला होता? एक दिवस तिला ऍडमिट करण्यात आलं होतं, तिला काय होतंय काय नाही हे कळत नव्हतं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, याचा अर्थ हे सर्व त्या श्रीकलाने केलं होतं? नाही नाही, माझी बायको असं करूच शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ ती जरी तुझी बायको असली ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, ती या घरची सून सुद्धा आहे आणि ती असं का करते, कोणत्या कारणास्तव करते हे आपल्याला समजलंच पाहिजे ना. गोपाळ प्लीज उगाच विषय वाढवू नकोस, पण आता मात्र आपण श्रीकलाला आपला दणका दाखवायचा.
त्यावेळेला
गोपाळ म्हणतो, जर का श्रीकला चुकीचं वागत असेल तर मग मी तिला सोडणार नाही आणि श्रीकलाला या गोष्टीसाठी मी कधीच माफ करणार नाही. श्रीकला चुकीचं वागत असेल तर तिला शिक्षाही झालीच पाहिजे. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का गोपाळ सर्वांना देत असतो. तेवढ्यात तो रागाने तिथून निघून गेलेला असतो.
त्यावेळेला शकुंतलाबाई इंदूजवळ जातात आणि इंदूला म्हणतात, इंदू इंदू आम्हाला माफ कर, आमचं चुकलं, तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे होता बाळा, पण आम्ही मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा इंदू बोलते, जाऊ देत ना, काही हरकत नाही, पण आपण सगळे एकत्र आहोत हे त्या श्रीकलाला कळता कामा नाही. काकू तुम्ही त्या श्रीकलाचीच बाजू घ्यायची, तुम्ही असं दाखवायचंच नाही की तुम्ही माझ्या बाजूने आहात म्हणून. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो मी असं दाखवणारच नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, श्रीकलाने माझ्या मनावरती घाव केलाय आणि त्यासाठी मात्र मी तिला सोडणार नाही. आता ती जे काही वागते ना ते खूपच चुकीचं वागते आणि या गोष्टीसाठी तर मी तिला माफ करणारच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, काही झालं तरी त्या श्रीकलाला मात्र चांगलाच धडा शिकवायचा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी सुद्धा तुला त्या श्रीकलेसाठी नाही नाही ते बोललो, तुझा अपमान केला, इंदू खरंच मला माफ कर. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट व्यंकू महाराज, तुम्ही जे काही बोलला ते मी मनावर सुद्धा घेतलं नाही आणि तुम्ही मात्र असा विचार करताय. व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, माझं खरंच हे म्हणणं आहे की तुम्ही तुम्ही असा विचारच करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, असं का बोलताय? तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांकडे बघत असते. व्यंकू महाराज म्हणतात, काय सांगू तुला इंदू, तुझ्यावरती विश्वास ठेवायचा टाकून बाकी सगळ्यांवरती ठेवला आणि तुला मात्र नाही नाही ते बोललो, त्यासाठी खरंच मला माफ कर. तेव्हा इंदू बोलते, सोडा ना व्यंकू महाराज, कशाला विषय वाढवताय, आणि तसंही तुम्ही बोलला ते वडिलाच्या हक्कानी, त्यामुळे सोडूनच द्या, मी त्या गोष्टीचा विचारच करत नाही. मला फक्त या श्रीकलाच्या तावडीतून आपलं घर सावरायचं होतं आणि त्यासाठी मी प्रयत्न करते, आणि आता तर काय तुम्ही सर्वजण माझ्या सोबत आहात म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. तर इकडे गोपाळ खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो म्हणत असतो, श्रीकला तू माझ्या विश्वासाला तडा दिलास, तू माझं कुटुंब उद्ध्वस्त करायला आलीस, माझं घर घर रस्त्यावरती आणायला आलीस, आता मात्र नाही, मी तुला सोडणार नाही. श्रीकला तुला तुझ्याच भाषेत उत्तर देईन की नाही बघ. श्रीकला आता तुझी वाट लागली, कारण हा गोपाळ दिग्रजकर एकदा कारस्थानं रचायला लागला ना की एकेकाची वाटच लावतो. आता तू बघतच राहशील श्रीकला तुझी काय अवस्था होते ती. तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू व्यंकू महाराजांना बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, आता तुमची खरी गरज गोपाळला आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, काही एक गरज नाही.